आणि ट्रेक करून आले की असं वाटतं की अंग दुखेल, बॉडी, काही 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 होत नाही, अगदी आनंदाचं दुखणं असतं. म्हणजे फर्स्ट ट्रेकला मी जेव्हा निघाले ते फक्त निसर्ग बघायला निघाले होते. आता ना माझी एक इच्छा असते की येताना आपण अजून 4 नवीन मैत्रिणी करू. ह्या दिसत होतं ते कळसुबाई दगडांनी लिहिलं, पण वाटलं इथंच आहे, लिफ्ट आहे सगळ्यांसाठी, पण आपण लिफ्ट वापरू नये ही कल्पना ट्रेकला गेल्यानंतर ना आली, कारण की आपल्याला फिटनेस मेंटेन करायचं आहे. आणि ट्रेकचं एक नियम, कुठं जाणार आहे ना ते प्रायर सर्च करायचंच नाही, किती चालावं लागेल, काय करावं लागेल, फक्त तयारी करायची. माझं नाव डॉक्टर श्वेता दत्तात्रय मुसळे. मी शोभा नर्सिंग होममध्ये ॲसिस्टंट डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. गेल्या मे महिन्यापासून, म्हणजे मी जॉईन केलं होतं शोभा नर्सिंग होम 26 जानेवारीला. तेव्हापासून ठरवलं होतं की आता आपल्याला फिरायचं आहे, निसर्ग बघायचा आणि मुख्य म्हणजे जिथं आपण राहिलो एवढे दिवस महाराष्ट्रापासूनच सुरुवात करायची आहे. मग मला श्रीधर सरांनी लिंक पाठवला होता कळसुबाईचा, सरांच्या ग्रुपचा. मग कळसुबाई ॲक्च्युली फक्त माहीत होतं की सर्वात हायेस्ट शिखर आहे, पण त्याला 3 डोंगर पार करून जावं लागेल अशी काही कल्पना नव्हती. आणि ट्रेकचं एक नियम, कुठं जाणार आहे ना ते प्रायर सर्च करायचंच नाही, किती चालावं लागेल, काय करावं लागेल, फक्त तयारी करायची, सरांवर भरोसा ठेवून निघायचं, सगळं होऊन जातं, पूर्ण टीम असतं. मग मीही सर्च वगैरे काही केलं नव्हतं, पण मग सरांशी जॉईन झालो. एक महिना नियोजन चालला वॉकिंगचं. त्यांनी सांगितलं होतं की ग्रुपमध्ये पण रोज किती किलोमीटर चालते टाकायचं. सुरुवातीला आधी काही जास्त सवय नव्हती, 1.5 किलोमीटरसुद्धा चालणं फार व्हायचं मला तरी. मग तरी पण ठीक आहे म्हणलं, स्टार्ट केलं. 10-15 दिवस केले अशी स्टार्टिंगला वॉकिंग प्रॅक्टिस, तेही कंटाळलं, जाऊ दे होईल, एवढं काय असेल त्या ट्रेक, आपण यंग आहोत असं वाटलं. मग ट्रेकचा दिवस उजाडला. सांदणदरी तर माझ्याकडून झालीच नाही कंप्लीट, अर्धीच झाली. तेवढे मोठे मोठे स्टोन्स तर कंप्लीट झाले नाही. ते नीताताई वगैरे सगळे, आणि आम्ही 150 लोकं गेलो होतो ना सर, आपण 150 लोकं गेलो होतो. म्हणजे हे ॲक्सिस बँक त्यांची पण टीम होती. आणि मी थोडी इंट्रोवर्ट आहे, जास्त कुणासोबत बोलत नाही, एकटी एकटी राहते. तर मला नेहमी सर बोल, कर, सगळ्यांसोबत मिक्स हो, ह्यांच्याशी बोल, त्यांच्याशी बोल. मी माझं आपलं फक्त पप्पांसोबत राहायची आणि जास्तीत जास्त श्रीधर सर. मग ह्या ग्रुपमधनं ना मला सगळ्यांशी बोलायचं कसं, फ्रेंडशिप कशी वाढवायची. आणि फर्स्ट ट्रेकला मी जेव्हा निघाले ते फक्त निसर्ग बघायला निघाले होते. आता ना माझी एक इच्छा असते की येताना आपण अजून 4 नवीन मैत्रिणी करू ह्या ग्रुपमधून. ते असं होत, हे सगळं ह्या ग्रुपनी शिकवलं आहे. अगदी असं बॉडी लँग्वेज असतं किंवा लँग्वेजसुद्धा असतं, ते पूर्ण कुठेतरी गेलं होतं. फक्त काय झालं, बरं वाटतंय का नाही, सर्दी खोकला, ह्या 4 गोष्टींमध्येच आम्ही राहिलो होतो. ते आता सगळं पूर्ण परत रिवाईज होते. म्हणजे 3 दिवस अगदी मस्त निघून जातात आमचे.
आणि ट्रेक करून आले की असं वाटतं की अंग दुखेल, बॉडी काही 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 होत नाही. अगदी आनंदाचं दुखणं असतं जे एका दिवसात कमी होतं, कुठलेही मेडिसिन लागत नाहीत आणि आपण मस्त परत 2-3 महिने तर त्याच्या स्फूर्तीवरती मस्त काम करू शकतो. आणि रोजची सुद्धा जी गोष्ट आपल्याला किरकिरी वाटत असते, एखाद्या ट्रेक करून आले काही किरकिरी वाटत नाही. आपण मस्त समजून घेतो समोरच्या व्यक्तीला आणि समजून सुद्धा घालतो. म्हणजे फारच निसर्गासोबत आपण जेव्हा जाऊन येतो ना, आपलीही मनं फार मोकळी होतात. मग ते ट्रेकचा दिवस आला कळसुबाईचा, स्टार्ट तरी केलं ट्रेक. मग इथंच आहे दिसत होतं ते कळसुबाई दगडांनी लिहिलं, पण वाटलं इथंच आहे. सर जसं म्हणले, आम्हाला तर वाटलं होतं ॲक्सिस बँकवाल्यांनी फुल तयारी करून आली. आज त्यांचं ऐकून कळालं की त्यांनी पण अजून डोंगर शोधतच होते कळसुबाईचं कुठं आहे म्हणून. <laughs> मग ट्रेकमध्ये कसं असतं, फास्ट फास्ट चालणारे जातात पुढं, मग मधी एक बॅच असतो, शेवटी एक बॅच असतो. सो आपण जे आपली स्पीड असतील आपण त्यांच्यासोबत कवर करतो. मग तेव्हा संतोष सर वगैरे पण होते. खूप मजा आली जाताना. कसं बसं पप्पांनी सरांनी मिळून नेलं वरती. आता उतरायचं पण होतं, माझी तर स्टेमिना तिथेच संपली होती की आता काय उतरणं शक्य नाही आहे आज म्हणून, राहूया इथंच आपण म्हणून. पण तसं नव्हतं. मग सरांनी ट्रेकिंगचे खूप गोष्टी सांगितले, कसं ट्रेक केलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे. चढताना चढले बहुतेक मधी काहीतरी, उतरताना तर सर्वात लास्टला बस आमच्यासाठी अर्धा पाऊण तास वेट करत होती फक्त मी खाली यावं म्हणून. आणि मग आम्ही आल्यानंतर बस निघाली. मग त्याच्यामुळे तेव्हा कळालं की अजून आपल्यात फिटनेस फार कमी आहे. जरी आपण यंग असलो तरी बॉडीचं वजन स्वतःच्या हातनं उचलणं शक्य नाही आहे, अजून आपण प्रॅक्टिस केलं पाहिजे. तिथून मग जेव्हा रिटर्न आलो कळसुबाईमधून तेव्हा तर 2-3 दिवस तर 4 पावलंही चालणं झाले नाहीत घरात. अगदी हॉस्पिटलला आल्यानंतर लिफ्टसाठी 10 मिनिट वाट बघायचं, लिफ्ट आलं की मग पहिल्या मजल्यावर जायचं, तोपर्यंत नाही. आज म्हणजे 6 फ्लोअरचं हॉस्पिटल आहे, बिलकुल लिफ्ट वापरत नाही आणि निवांत जाऊ शकते मी. सर अगदी आत्ता बोललं की 2 मिनटं सरांसमोर हजर असते. पण ते कधी समजलं, लिफ्ट आहे सगळ्यांसाठी पण आपण लिफ्ट वापरू नये ही कल्पना ट्रेकला गेल्यानंतर ना आली, कारण की आपल्याला फिटनेस मेंटेन करायचं आहे. आणि सरांनी सुद्धा पाहिलं मी जेव्हा तेव्हापासून आत्तापर्यंत म्हणजे 3-4 किलो तर वजन सहज कमी झालं असेल. आणि मग घरात आई वडील सुद्धा खूप खुश आहेत, मस्त वजन वेट लॉस होतंय, छान दिसते, हा जा नेक्स्ट पण जातो सरांसोबत. कारण की सगळं इथं म्हणजे काळजी खूप व्यवस्थित घेतली जाते, सोबतचे सगळे व्यवस्थित आपलं लक्ष ठेवतात. घरच्यांनाही काय एकटी जरी गेली तर ती व्यवस्थित जाऊन येईल इतकं कॉन्फिडन्स आहे. आणि सोलापुरातून ना जास्त ग्रुप नाही आहेत आपल्याला नेणारे हे, मग तरी सरांचा आपल्याला एवढं पाठिंबा आहे आणि व्यवस्थित जाऊन, आणि फी पण काय इतकी कॉस्टली नसते की आपण अफोर्ड करू शकत नाही काय नाही, अगदी आपल्या अफोर्डेबल रेंजमध्ये असतं. जेवणसुद्धा व्यवस्थित असतं. अगदी काहीतरी मसाला मसाला खाल्लं, बाहेरचं खाल्लं, ट्रेकमधून आलो, तब्येत बिघडली, असं काहीच प्रकार होत नाही आहे. हेल्दी राहतो, हेल्दी खातो आणि मस्त मजा करून येतो आपण. तर अशी ट्रेकचं नियोजन असतं, त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा यावं, पुन्हा पुन्हा जावं असं वाटतंय. माझं वासोटा होतं डोक्यात. सरांनी जेव्हा पहिल्यांदा ग्रुपमध्ये टाकलं होतं असं एवढं मस्त निसर्ग आहे, पाणी दिसलं, बोटिंग आहे एक तास, वाचलं थोडंसं, म्हणलं नाही जायला पाहिजे, पण ते डेट्स मला कोलॅबरेट होत नव्हते. मग सरांचा परत काल फोन आला की नाही 17-18 पण डेट अवेलेबल आहे. मग म्हणलं नाही जायलाच पाहिजे आता आपण म्हणून ना. मग आता तेच यायचे प्रयत्न. नाणेघाटचा पण ट्रेक खूप म्हणजे माळशेज घाट मान्सून ट्रेक एक करायची इच्छा होती. कळसुबाईचा मस्त अनुभव होता की कसं केला पाहिजे ट्रेक म्हणून. मग ह्यावेळेस मस्त तयारी करूनच निघाली होती. बिलकुल पॉज घेतला नाही, कन्सिस्टंटली एका स्पीडवर चालत राहिलो आणि बऱ्यापैकी लवकर अजित सरांनंतरनच जाऊन पोचलेली आहे मी. नंतरनं कोकणे सर आले वरती बाकी सगळ्यांना घेऊन, मग स्पीड बऱ्यापैकी इम्प्रूव्ह झाली आहे. असंच ट्रेक करत राहावं अशी इच्छा आहे आणि खूप बाकीच्यांनीसुद्धा हे ट्रेक जॉईन करावा असं मला वाटतं आहे. Thank you.